राजकारण म्हटलं की लोकांनी पक्ष बदलणं हे अगदी स्वाभाविक आहे. त्यात निवडणुका तोंडावर असताना तर आपल्याला कुठल्या पार्टीतनं तिकीट मिळेल तिकडं हे सगळेच नेते त्यांची वाटचाल करत असतात. पण राजकारणामुळे आता कुटुंबांमध्ये सुद्धा फूट पडायला लागली आहे. पवारांनंतर किंवा ठाकरेंनंतर आता हे नवीन उदाहरण आपल्या समोर आलंय आणि ते म्हणजे chandrapur च्या खासदार pratibha dhanorkar यांच्या घरातलं. विधानसभा निवडणुकीवेळेस सुद्धा हा वाद जो आहे तो चव्हाट्यावर आलेला होता. त्यांच्या कुटुंबात अंतर्गतच वाद असल्याचं आपल्याला त्यावेळेलाही दिसलेलं होतं आणि आता याच्यावरती शिक्कामोर्तब झालेला आहे, कारण pratibha dhanorkar यांचे दीर anil dhanorkar यांनी त्यांची साथ सोडत त्यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. pratibha dhanorkar यांच्यासाठी लोकसभेला प्रचार केल्यानंतर त्यांनी विधानसभेला काँग्रेसकडून खरं तर तिकीट मागितलेलं होतं, पण त्यांना काँग्रेसने ते तिकीट नाकारलं. त्यानंतर त्यांनी बंडखोरी करत वंचित बहुजन आघाडीकडनं निवडणूक लढवली होती, मात्र त्यानंतर तिथे त्यांचा पराभव झाला आणि त्यांनी आता अर्थात भाजपची वाट धरायचं ठरवलेलं आहे, कमळ हाती घ्यायचं त्यांनी ठरवलेलं आहे. ते नेमके कोण आहेत, त्यांचा प्रवास कसा राहिलेला आहे ते आपण थोडक्यात या व्हिडिओमधनं बघणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. anil dhanorkar हे दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांचे मोठे बंधू आहेत. त्यांनी महाविकास आघाडीला आता रामराम करत कमळ हाती घेतलंय. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा पक्षप्रवेश जो आहे तो पार पडला. anil dhanorkar हे भद्रावती नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष असून 2 वर्ष त्यांच्याकडे ठाकरेंच्या शिवसेना जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी होती. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्या नेतृत्वात धानोरकर कुटुंबियांची भद्रावती नगर परिषदेवरती एक हाती सत्ता आहे. विधानसभा निवडणुकीत anil dhanorkar यांना वरोरा विधानसभा क्षेत्रातून काँग्रेसनं तिकीट नाकारलं होतं. त्यानंतर anil dhanorkar यांनी pratibha dhanorkar यांच्याबद्दल जाहीर नाराजी बोलून दाखवली होती. पण खासदार धानोरकर यांच्या बंधू प्रेमामुळे अखेरच्या क्षणी काँग्रेसनं प्रवीण काकडे यांना उमेदवारी दिली होती. त्याचा व्हायचा तो परिणाम झाला आणि काँग्रेसचे काकडे प्रचंड मताधिक्यानं पराभूत झाले. विशेष म्हणजे तेव्हाच या सर्व घडामोडींमुळे तीव्र नाराजी आहे ती समोर आलेली होती. anil dhanorkar यांनी बंडखोरी करत pratibha dhanorkar यांचे बंधू प्रवीण काकडे यांच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीकडून निवडणूक जी आहे ती लढवलेली होती. त्यात दोघांचाही पराभव झाला, तो भाग वेगळा. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर त्यांनी भाजपचं कमळ हाती घेतलंय. त्यांच्यासोबतच शिवसेना उद्धव ठाकरेंच्या पक्षातील 10 माजी नगरसेवकांनी देखील भाजपमध्ये प्रवेश केलाय. anil dhanorkar यांनी याआधी 3 पक्षांसोबत काम केलेलं होतं, हे सुद्धा आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. त्याच्यामुळे त्यांची भाजपमधली वाटचाल आता कशी असते हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. pratibha dhanorkar ज्यावेळेला लोकसभेसाठी रिंगणात होत्या त्यावेळेला anil dhanorkar यांनी त्यांच्यासाठी प्रचार केलेला होता. त्याचसोबत त्यांनी काँग्रेससाठी सुद्धा जोरदार प्रचार केलेला होता आणि त्यामुळेच chandrapur आत कुठेतरी pratibha dhanorkar यांना यश मिळालं असं म्हटलं जात आहे. आता anil dhanorkar यांनीच बंडखोरी केल्यानंतर महाविकास आघाडीला जर त्यांनी एकत्र स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लढवल्या तर त्यांना याचा मोठा फटका जो आहे तो बसू शकतो असं म्हटलं जात आहे. त्याचबरोबर anil dhanorkar यांच्यावरती आता याच्यापुढे कुठली महत्त्वाची जबाबदारी दिली जाणार आहे हे सुद्धा बघणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अजून तुम्ही जर मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका.